नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला आज हे सांगायचं आहे की लाईव्ह आज आहे, उद्या मला वेळ नाही आहे, त्यामुळं लाईव्ह आपण आज घेणार आहोत आणि तो सुद्धा लाईव्ह आपला असणार आहे राजस्थानी रंगीला. सगळं राजस्थानी तुम्हाला पर्स म्हणा किंवा घराला लावायचे हे छोटे छोटे लटकन तुम्हाला फक्त एक ट्रायल दाखवते मी आत्ता. तर सगळ्यांनी द अडीच वाजता लाईव्हला जरूर जरूर या. पूर्णपणे रंगबिरंगे सगळं आपण घेऊन आलो आहोत. त्याचप्रमाणे हे असे मोठे मोठे झुमके ज्यांना आवडत असतील त्यांनी सुद्धा जरूर जरूर अडीच वाजताचा सारिका लाईफस्टाईलचा लाईव्ह सोडू नका. सुंदर सुंदर अशा राजस्थानी पर्स आणि ते सुद्धा कमी दरामध्ये राखीला गिफ्ट द्यायला छान आहेत. या प्रकारच्या मोठ्या पर्स पण आहेत, राखीला गिफ्ट द्यायला छान आहेत. या प्रकारचे झुमके आहेत सुंदर सुंदर की जे तुम्हाला रक्षाबंधनाला घालता पण येतील आणि गिफ्ट पण करता येतील. तर या प्रकारचं खूप सारं काय काय घेऊन मी येत आहे तुम्हाला अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलला. तर सारिका लाईफस्टाईलला यायला कोणीही विसरू नका. हे बघा राजस्थानी झुमके, जेव्हा आपल्याला आता नवरात्रामध्ये हे सगळं घालायला फार उपयोगी पडेल, तर त्यासाठी असे रंगीत रंगीत नवीन नवीन हे बघा खूप सारे कलर आणि खूप साऱ्या व्हरायटीमध्ये घेऊन आलो आहोत आपण राजस्थानी सर्व काही. त्याचबरोबर तुम्हाला घर डेकोरेट करायला सुंदर असं ही लटकणं हत्ती आहेत त्यामध्ये, हे बघा इतकी सुंदर सुंदर लटकणं, हे मी लावलंय हे लटकन, हे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर कोणी सुद्धा दुपारचा अडीचचा लाईव्ह चुकवू नका, सगळ्यांनी जरूर या. त्याचबरोबर छान छान छोटे छोटे सेंट जे तुम्ही बहिणींना गिफ्ट करू शकता, भावाला गिफ्ट करू शकता, या प्रकारचे छोटे छोटे सेंट हे तीन चार प्रकारचे आणि खूप कमी दरामध्ये आलेत. घरच्या घरी करायला व्हॅक्स पट्टी सुद्धा आपल्याकडं आलेली आहे आणि भरपूर काही आहे. तर ते सगळं आपल्याला बघायचं आहे अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलमध्ये. त्यात अजून तुम्हाला भरपूर ॲटम मिळतील आणि आहे आपल्याकडं सुंदर अशी मोजडी, ती सुद्धा राजस्थानी. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर हव्या असतील तर दुपारी अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह यायला कोणी विसरू नका. तर चला बघूया आपण आता आजचा व्हिडिओ काय काय आहे आजचा व्हिडिओ ते. तर आज घेऊन आले मी तुमच्यासाठी छोटे छोटे कापराचे उपाय. मोठे उपाय आपण नेहमीच करत असतो, पण कधी कधी कापराचे छोटे छोटे उपाय हे जरूर करायला हवेत म्हणजे आपल्या घराला. त्यामुळं काय काय हे होतं. हे बघा, हे तीन ब्रेसलेट याच्यावर आत्ता चालू आहे तुम्हाला ऑफर. पैसा मिळणार आहे, शनिदोष निघून जाणार आहे, प्रेम मिळणार आहे, घरामध्ये शांती राहणार आहे आणि जगामध्ये तुम्हाला जॉब, नोकरी, बिझनेस ज्याच्यात काही ग्रोथ हवी आहे ती ग्रोथ ह्याच्यामध्ये मिळणार आहे, प्रेम ह्याच्यामध्ये मिळणार आहे आणि पैसा यामध्ये मिळणार आहे. तर चला, या तिन्ही ब्रेसलेटचा कोम्बो हा अत्यंत अल्प दरामध्ये चालू आहे. तर तिन्ही ब्रेसलेटचा कोम्बोला पटापट हे करा. कोम्बो बरोबर तुम्हाला सर्टिफिकेट येतं. तुम्हाला क्रिस्टलच्या बाबतीमध्ये जागृत राहा की काचेचे क्रिस्टल कोणी जास्त दरात विकत आहे का, हे मी खूप वेळा तुम्हाला सांगितलंय. तर ओरिजिनल क्रिस्टल हवे असतील तर एकच नाव आहे, ते म्हणजे ओम साई क्रिस्टल. CHOTI SI ASHA. घ्यायचं असेल तर क्रिस्टल कायम इथंच घ्या, कारण इथंच फक्त मिळतं एक हजार टक्के ओरिजिनल क्रिस्टल. क्रिस्टल मिळतात कुठनं आपल्याला, तर क्रिस्टल मिळतात हे आपल्याला युनिव्हर्सपासनं. त्यामुळं ह्याला कुठल्याही प्रकारचं रॉ मटेरियलमधले घ्या तुम्ही. हे बघा, रॉ मटेरियलमध्ये पूर्ण असा हा सगळ्यात छान पायराईड की रॉ मटेरियलमध्ये. पण काय होतं ह्याचं की हा टिकत नाही, फुटतो. शेवटी तो दगड आहे त्याच्यामुळं तो फुटतो, त्यामुळं हे नाही. पण कधीतरी तुम्हाला वापरायचा असेल किंवा असं आवडत नाही तर असा वापरू शकता तुम्ही. त्याचबरोबर अनेक क्रिस्टल आपले समुद्रामध्ये सुद्धा मिळत असतात, तर समुद्राची सुद्धा प्रॉपर्टी आहे हे क्रिस्टल, पण ते केलंय कशाला युनिव्हर्सनं सगळं आपल्याला वापरण्यासाठी. तर काल दोन तीन प्रश्न होते की ताई शंख शिंपले वापरू नाहीत का, असं नाही का, तर नाही, जग कुठल्या कुठं चाललेलं आहे. कुठंही शंख शिंपले कवडी याच्यावर बॅन वगैरे असं काही नाहीये, तर ते देतच युनिव्हर्स आपल्याला. आणि जर शंखावर जर हे असेल तर तुम्हाला हे सुद्धा कुठून तयार करून मिळणार आहे, कुठून मिळणार आहे. काहीतरी ऐकत जाऊ नका आणि काहीतरी बोलत जाऊ नका. समुद्राचा हा खजाना आहे, माता लक्ष्मीला हे सगळं प्रिय आहे. आपण कुठल्याही प्रकारे निसर्गाला धोका देत नाही. तुम्ही मोती घालता, तुम्ही पन्ना घालता, तुम्ही अजून रत्न घालता, मिळतात कुठनं? सगळं तर युनिव्हर्सकडनंच मिळतं. सगळाच खजाना युनिव्हर्सचा आहे आणि तो आपल्यासाठीच आहे. त्यामुळं काहीतरी मनाची वाईट भ्रांती करून घेऊ नका. इथं एकच तुम्हाला मिळेल, सत्य सत्य आणि सत्य, दुसरं काही नाही. तर तुम्हाला ओरिजिनल क्रिस्टल घ्यायचे असतील तर याच कंपनीला आपल्या स्वतःचा ओम साई क्रिस्टल, तुम्हाला स्कॅनर सगळं काही तुम्हाला इथं मिळणार आहे की तुम्हाला पूर्ण खात्रीशीर क्रिस्टल मिळणार आहे. उगाच काचेचे क्रिस्टल घ्याल, त्याला उगाच हजारो रुपये घालवाल आणि नंतर त्याचा गुण नाही आल्यावर मग तो पैसा वाया गेला. त्यापेक्षा घेतानाच आपण योग्य मार्गदर्शनाखाली जेमस्टोन वापरावे, त्याच वेळी त्याचा फायदा होतो. योग्य रेकी, योग्य जेमस्टोन, योग्य कंपनी, सर्व काही जेव्हा एकत्र येतं त्याच वेळी तुम्हाला क्रिस्टलचा फायदा होतो. तर डोक्यात काही वेगळ्या अफवा असतील तर त्या काढून टाका. काचेचे क्रिस्टल विकणाऱ्यांपासून सावध राहा.
आणि हे मला माझ्या कंपनीनं सांगितलंय, त्याच्यामुळं मी तुम्हाला बोलत आहे. बाकी माझा कोणाला दुखवायचा किंवा कोणाच्या ह्याचा उद्देश नाही. तर चला दुपारी अडीच वाजता जरूर यायचं आहे आपल्याला सारिका लाईफस्टाईलला राजस्थानी धमाका बघायला. आणि आणखीन बरेच काही धमाके तुम्हाला मिळत असतात लाईव्हमध्ये, हे तुम्हाला माहीत आहे, त्यामुळे जरूर या. तर चला कापराचे उपाय बघूया आपण. कापरात कधी कधी कापूर आपण घरामध्ये जाळला म्हणजे त्याचे काही काही फायदे आपल्याला मिळतात हे आता आपण बघूया. तर रोज रात्री सात ते नऊ या दरम्यानमध्ये तुम्ही जर घरामध्ये कापूर जाळलात किंवा कापूर आरती केली तर यामुळं घरातली निगेटिव्ह ऊर्जा पूर्णपणे निघून जाते. यातली निगेटिव्ह ऊर्जा पूर्णपणे निघून जाते. त्याच प्रकारे कापूर आणि लवंग हे जर दर शुक्रवारी खाली कापूर ठेवायचा, त्याच्यावर लवंग कुठल्याही मातीच्या पंतीमध्ये घेऊ शकता. खाली भीमसेनी कापूर ठेवायचा, वरती दोन तीन लवंग ठेवायच्या, दोन ठेवल्या तरी बास असतात. आणि जर आपण हे शुक्रवारी सात ते नऊ या वेळामध्ये घरभर फिरवलं तर घरामध्ये लक्ष्मी टिकते, निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाऊन पॉझिटिव्ह ऊर्जा घरामध्ये येतात. पैशाच्या बाबतीत ज्यांना ज्यांना अडचणी असतील, घरात लक्ष्मी स्थिरच राहत नाही, कर्जबाजारी आहात, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला फटाफट मिळायला सुरुवात होईल. दुसरी तिसरी गोष्ट म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये भीमसेनी कापराचा थोडासा चुरा आपण घातला किंवा कॉपर कापूर ऑइलचे दोन थेंब जर आपण घातले तर भाग्य मजबूत होतं आपलं, याकडं आपण तंदुरुस्त राहतो, भाग्य मजबूत होतं, शरीर मजबूत होतं, शुक्र ग्रह मजबूत होतो. त्याच्यामुळं पाण्यामध्ये रोज किंवा शुक्रवारी तरी कापूर ऑइल किंवा कापूर थोडासा घ्यावा. कापूर हा आपल्या घरात जे आपण मनी प्लांट लावतो त्याच्या जवळ जर ठेवला तर लक्ष्मी स्थिर होते असं म्हटलं जातं. कोणत्याही शास्त्रात हे लिखित नाहीये, पण हा एक आहे असं सगळे म्हणतात की लक्ष्मी तिथं ठेवली, लक्ष्मी नाही, मनी प्लांटच्या ठिकाणी जर कापूर ठेवला तर आपल्याला लक्ष्मी स्थिर प्रमाणात प्राप्त होते. कारण आपण हे म्हणत आलो आहोत लहानपणापासून की मनी प्लांट जिथं छान उगवतो किंवा सगळी घरभर फिरतो त्या ठिकाणी लक्ष्मी पैसाच पैसा देते म्हणून. तर तसाच हा पण एक हे आहे, त्याच्यामध्ये कोणतंही तथ्य किंवा शास्त्र हे आधारित नाहीये. कापूर रोज जर सात सात ते नऊ कापूर रोज रात्री सात ते नऊ किंवा शनिवारी एखाद्या नारळावर ठेवून जर घरभर फिरवला तर संपूर्ण निगेटिव्ह ऊर्जा घरावरची निघून जाते. आणि त्याच वेळी ज्यावेळी आपण कापूर नारळावर ठेवू, भीमसेनी कापूर आपण नारळावर ठेवू, प्रज्वलित करू, तेव्हा देवा देवापासनं सुरुवात करायची, देवाला तीन वेळा ओवाळायचं आणि मग जे काही आपले टॉयलेट बाथरूम सोडून जी काही आपलं आहे, गॅलरी असेल, अंगण असेल, जे घरातले सगळ्या चारीपाची खोल्या आणि अंगण असं जे असेल त्या सगळ्या ठिकाणी फिरवावा. त्या त्या फिरवताना ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. जर काही तुमचे ब्लॉकेजेस असतील, म्हणजे कुणीतरी पैसा बांधून ठेवलाय, काही कामच होत नाहीयेत, नव्याण्णव पर्यंत येतात आणि परत जातात, मुलांना नोकऱ्या लागत नाहीयेत, ज्या ज्या पैशाच्या आर्थिक अडचणी ब्लॉक झालेल्या आहेत त्या सगळ्या सुटायला मदत होते. पाहिजे इथं श्रद्धा आणि सबुरी ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या जर केल्या तर यामुळं या हे मार्ग रिकामे होतात. शेवटचा आणि कापराचा उपाय हा आहे तुम्हाला की शनिवारच्या दिवशी मारुतीरायांच्या देवळात जाऊन जर मारुतीरायांची कापरानं आरती केली तर राहू, केतू, शनी, मंगळ हे जे ग्रह आपल्याला त्रास देतात त्या ग्रहांची शांती होते. त्याच्या पुढं ते ग्रह आपल्याला जास्त प्रमाणात त्रास देत नाहीत हे शास्त्र सांगतं. तर हे कापराचे छोटे छोटे उपाय तुम्हाला कसे वाटले हे जरूर सांगा. अडीचच्या धमाक्यामध्ये जरूर सगळ्यांनी या, नवीन मैत्रिणींना शेअर करा आणि आपण राजस्थानी खजाना लुटायला तयार होऊया. तोपर्यंत टाटा, बाय बाय.